परभणीच्या लिमला इथे उभी बाटली आडवी झाली. विशेष ग्रामसभेमध्ये दारूबंदीचा ठराव हा मंजूर करण्यात आलेला आहे. महिलांच्या आक्रमक भूमिकेनंतर गावामध्ये दारूबंदी करण्यात आलेली आहे. आताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. परभणीच्या पूर्णा तालुक्यातील लिमला गावामध्ये अखेर आता दारूबंदीचा ठराव एकमतानं मंजूर करण्यात आलेला आहे. काही दिवसांपासून गावातील महिला दारूबंदीसाठी आक्रमक झालेल्या होत्या. दारूबंदी संदर्भात प्रशासनाला त्यांनी वारंवार पत्रव्यवहार केलेला होता, मात्र त्या संदर्भात प्रशासनानं कुठलीही ठोस भूमिका घेतलेली नव्हती, निर्णय दिलेला नव्हता. अखेर गुरुवारी लिमला ग्रामपंचायतीमध्ये विशेष ग्रामसभा घेण्यात आली, मतदान झालं आणि त्यावेळी एकमतानं हा ठराव मंजूर करण्यात आलाय.
Zee 24 Taas.